Hello friends, so maharashtra CETच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे CET सेलकडून की जी CETची एक्झामिनेशन होती, सो त्याची जी रजिस्ट्रेशनची डेट होती तर ती एक्सटेंड झालेली आहे. सो बघा, इथे नेम ऑफ CET आहे आणि हे स्टार्टिंग डेट आणि एक्सटेन्शन डेट आहे. सो बघा, सर्वात आधी महाराष्ट्र M.Ed CET 2025. So याची स्टार्टिंग डेट होती 25/12/2024 होती, पण आता ती एक्सटेंड झालेली आहे 10 तारखेपासून 10 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे करू शकता. त्यानंतर महाराष्ट्र MPEd CET 2025, त्याची स्टार्ट डेट होती 25/12/2024, तर आता त्याची सुद्धा एक्सटेन्शन झालेलं आहे रजिस्ट्रेशनचं 10/2/2025 ते 28/2/2025. ओके, त्यानंतर महाराष्ट्र B.Ed CET 2025ची स्टार्टिंग डेट होती 28/12/2024, पण आता त्याची एक्सटेन्शन डेट झालेली आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची, ती आहे 13/2/2025 ते 28/2/2025. सो तुम्हाला जरी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्हाला आता संधी आहे की तुम्ही रजिस्ट्रेशन हे CET मध्ये या करू शकता. Then नंतर आहे फोर्थ, महाराष्ट्र LLB 3 इयरचे CET 2025 साठी जी स्टार्ट डेट होती 27/12/2024, तर तिचा आता एक्सटेन्शन झाला आहे 13/2/2025 पासून ते आता ती झालेली आहे 28/2/2025 पर्यंत, म्हणजे 28 फेब्रुवारीपर्यंत ह्या सर्व CET मध्ये आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतो. सो आपल्यासाठी आणखी एक चान्स आहे की आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याचा. ओके, सर्वांना ऑल the best. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाहीये तर त्यांनी रजिस्ट्रेशन लवकरात लवकर करा. Thank you.